आजकाल आपण बघतो की कोणीच सुखी नाहीये. अर्थात ती म्हण आहे की जगी सर्व सुखी असा कोण आहे. मग तो कितीही श्रीमंत असो, कितीही गरीब असो, कोणत्या जातीचा असो, कोणत्या धर्माचा असो, प्रत्येकाला प्रत्येक प्रॉब्लेम कोणत्या ना कोणत्या टप्प्यावरती फेस करावेच लागतात. जर तुम्हालाही असं वाटतं का की खूप ताणतणाव आहेत, खूप अडचणी आहेत, यातून बाहेर कसं पडायचं माहीत नाहीये, आयुष्यात कुठेतरी स्टक झाल्यासारखं वाटतंय, जर तुम्हालाही यातून मदत हवी असेल तर नमस्कार, मी doctor Kirti Bhosale, PLR therapist, Akashic reader, Reiki master healer, angel master trainer. मी तुमची या बाबतीत नक्कीच मदत करू शकते. या बाबतीत तुम्हाला कोणतं वास्तूचं काही बघायचं असेल, कोणती एनर्जी चेक करायची असेल किंवा तुमच्या कोणत्या अडचणींमधून मार्ग हवा असेल, तर तुमचं कोणतंही रिडिंग घ्यायचं असेल, कोकोनट डाउजिंग असेल, पेंडुलम डाउजिंग असेल, हिलिंग असेल, कोणाचा विवाह होत नसेल, ठरत नसेल किंवा वैवाहिक अडचणी असतील, पैशांच्या अडचणी असतील, इकॉनॉमिकल प्रॉब्लेम असतील, यापैकी कोणत्याही गोष्टींमध्ये अडचणी असतील तर यासाठी रिडिंग बुक करायचं असेल किंवा अपॉइंटमेंट बुक करायचे असेल तर या दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.